अजित दादांना अखेरचा निरोप. दिग्गज नेते उपस्थित. अजितदादा पंचतत्वात विलीन. पुत्र पार्थ आणि जय यांनी दिला मुखाग्नी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या पार्थिवावर बारामतीत विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात अंत्यविधी पार पडले. अजितदादांना मुलगा पार्थ आणि जय पवार यांनी मुखाग्नी दिला. शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अजित पवार यांचा बारामतीत विमान दुर्घटनेत मृत्यू झाला. त्यांच्या अकाली मृत्यूने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. अजित पवार यांना निरोप देण्यासाठी राज्यभरातून लाखो कार्यकर्ते आले होते. लाडक्या नेत्याला निरोप देण्यासाठी आलेल्या कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले. अजित पवार यांच्या अंत्यसंस्कारासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, इम्तियाज जलील व अन्य दिग्गज नेते उपस्थित होते. मुंबईहून बारामतीला येत असताना लँडिंगवेळी अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला. या अपघातात अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला. अपघातानंतर त्यांचे पार्थिव बारामतीत विद्या प्रतिष्ठानमध्ये अंत्यदर्शनासाठी ठेवलं होतं. यानंतर आज सकाळी काटेवाडीत त्यांच्या निवासस्थानी नेण्यात आलं. तिथं मानवंदना दिल्यानंतर पुन्हा विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात आणण्यात आलं. काटेवाडीपासून बारामतीतील विद्या प्रतिष्ठानपर्यंत अजित पवार यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. अजित पवारांच्या अंत्यदर्शनासाठी मोठा जनसागर लोटला होता.
कुणीही जागा सोडू नका. मानवंदना होईल, शोकशस्त्र होईल.
सविता ते शरीराणि मातुरुपस्थ.